अशी एखादी कुठ कोणती केस आहे की जे तुम्ही सांगितल्यानंतर लोकांचे खरंच डोळे उघडतील की हे पण असं मुलामध्ये होऊ शकतं, अशी एखादी स्टोरी तुम्ही सांगू शकाल?
मला असं वाटायचं की लक्की आहे मी की मी लहान मुलांचं लिव्हर बघतो, लहान मुलं अल्कोहोल घेत नाही. मला खूप कमी अभ्यास करायला लागलं त्यामुळे अडल्टच्या कम्पॅरिझनमध्ये. अराउंड कोविड टाईम माझ्याकडे एक पेरेंट आले, दोन पेरेंट्स आले विथ their adolescent सन. त्यांचं त्यांनी रुटीन टेस्टसाठी काहीतरी L F liver function test केलं आणि त्याच्यात काहीतरी लिव्हर एन्झाईम्स वाढलेले. मी बघितलं अकरा वर्षाचा मुलगा आहे, जे जे आमचे कॉमन कॉजेस असतात ते मी सगळं इन्व्हेस्टिगेट केलं, सगळं निगेटिव्ह आलं, पण लिव्हर एन्झाईम्स वाढलेच आहेत. मला वाटलं दोन वर आठवडे थांबून बघू, काहीतरी इन्फेक्शन असेल, मेडिसिन्स घेतलं असेल, अँटीबायोटिक्स घेतलं असेल. दोन आठवड्यानंतर परत आलं, परत रिपोर्ट खराब. मी डिटेल हिस्ट्री घ्यायला चालू केलं. पेरेंट्स म्हणतायत बाळ मुलगा एकदम चांगला आहे, अभ्यासात चांगला आहे, खेळतोय, स्पोर्ट्समध्ये ॲक्टिव्ह आहे, सगळं करतोय. मला वाटलं काहीतरी गडबड आहे, कारण मुलगा जो आहे तो असं त्याची नजर इकडे तिकडे करत होता, थोडा घाबरल्यासारखं होता.
ओके.
मला असं वाटतं मी रिलेट मी पेरेंट्सला सांगितलं तुम्ही एक काम करा, जरा बाहेर थांबा, मी जरा मुलाशी बोलतो.
बोलतो त्यांच्याशी बोलतो.
मी त्या मुलाला सांगितलं, हे बघ तुला काय सांगायचं असेल तर क्लिअरली सांग, तुझ्या आईबाबांना मी काय सांगणार नाही, पण आता मला पुढचे टेस्ट सांगायला लागतील, त्याच्यात सगळं कळेल की हे कशामुळे झालेलं आहे.
ओके.
आणि मी सरप्राईज झालो आणि मला हे कळेना की मी कसं रिॲक्ट करू. त्या मुलांनी मला सांगितलं, सर प्लीज माझ्या वडिलांना सांगू नका, पण मागच्या दोन वर्षापासून प्रत्येक विकेंडला मी माझ्या बाबांचं जे दारूचं बॉटल आहे त्यात मी आणि माझा मित्र प्रत्येक विकेंड आम्ही अल्कोहोल घेत असतो.
My God.
आणि हे दोन वर्षापासून चालू आहे. आई वडिलांना त्यांची काहीच कल्पना नाही. आणि त्या दिवशी मला असं वाटलं की आता माझं सिलेबस वाढणार आहे, <laughs> आता मला अडल्ट सारखं मला अल्कोहोल पण वाचायला लागणार की नाही असं मला वाटायला लागलं. त्यानंतर मला असं कळालं की आता मी हे पालकांना काय सांगावं. तरी त्या दोघांपैकी त्याचे वडील मला थोडे जास्त काम अँड कंपोज वाटले. मग मी त्या वडिलांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन त्यांच्याशी बोललो आणि त्यानंतर काही महिन्यानंतर ते माझ्याकडे आले आणि ते बोललेत की आता तो बरा आहे.
तुम्ही पण paediatrician, I think pediatric hepatologist आमच्यासारखेच unlucky आहात, पण definitely it's eye opening and really hats off to you की सायकोलॉजिकली त्यांना सपोर्ट करणं, त्याच्यातून बाहेर काढणं आणि त्या त्यांना एक नवीन आयुष्याची दिशा देणं हे तेवढंच इम्पॉर्टंट आहे. आणि पॅरेंट्स अँड डॉक्टर याच्यामध्ये खूप मोठा रोल प्ले करू शकतात आणि करायला पाहिजे.